लग्नघरात दुःखाचा डोंगर. दोन कारच्या समोरासमोर धडकेत पती पत्नीचा मृत्यू, 4 जण जखमी. 2 दिवसांनी भावाच्या मुलीचे लग्न असल्याने या सोहळ्यासाठी गावी येणाऱ्या पती पत्नीवर काळाने घाला घातला आहे. काही अंतरावर गाव आले असताना म्हसवे फाट्याजवळ दोन कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. यात पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला तर अन्य 4 जण जखमी झाले आहेत. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील म्हसवे फाटा येथे हा भीषण अपघात झाला असून अपघातात लोणी बुद्रुक तालुका पारोळा येथील रहिवाशी सुधीर देवीदास पाटील वयवर्ष 45 व ज्योती सुधीर पाटील वयवर्ष 40 या दाम्पत्यांचा मृत्यू झाला आहे. सुधीर पाटील हे सुरतला किराणा मालाचे व्यापार करायचे. आपल्या मूळगावी लोणी बुद्रुक तालुका पारोळा येथे चुलत भावाच्या मुलीचा विवाह असल्याने 2 दिवस अगोदर ते गावी येण्यासाठी निघाले होते. दरम्यान सकाळी सुरत येथून गावी येण्यासाठी निघाले. गाव काही अंतरावर असतानाच दुपारी 4:30च्या सुमारास त्यांची कार लोणी बुद्रुक गावच्या दिशेने म्हसवे फाट्याजवळ वळण घेत असताना जळगावकडून भरधाव वेगाने आलेल्या कारने जोरदार धडक दिली. त्यात सुधीर व ज्योती पाटील जागीच ठार झाले. दरम्यान दुसऱ्या कारमधील नाशिक येथील शिरीष लड्ढा वय वर्ष 40, उमेश लाने वय वर्ष 42, कार चालक प्रवीण तागड, मिरज चांदे हे जखमी झाले आहेत. अपघातानंतर परिसरातील गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढले. जखमींना पारोळा कुटीर रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघातात कारचा चक्काचूर झाला आहे. घटनेची माहिती मिळताच लोणी म्हसवे परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. अपघातामुळे संतप्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी समांतर रस्त्याच्या मागणीसाठी राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या आंदोलन केले. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. जोपर्यंत समांतर रस्त्याचे काम करण्यासंदर्भात ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा पवित्रा आंदोलकांनी घेतला होता. मात्र पोलिसांनी समजूत घातल्यानंतर आंदोलकांनी माघार घेतली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Parola, Jalgaon.